एकीकडे सांगली जिल्ह्यात कृष्णा वारणा खोऱ्यात बंदूक आणि कुऱ्हाडीच्या जोरावर दहशत निर्माण करणारे बापू बिरू आणि दुसरीकडे मुंबईचा मोठा अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी. आता विचार करा, जेव्हा हे दोघे एकमेकांसमोर आले असेल तेव्हा काय झालं असेल. कृष्णा वारणा खोऱ्यात स्वातंत्र्यानंतर बापू बिरू वाटेगावकर हे नाव फार चर्चेचा विषय राहिलं. आता चर्चा व्हायला कारण हे तसंच होतं म्हणा. या भागात बारमाही पाणी असल्याने सगळी शेती सुपीक आणि हिरवीगार. त्यात स्वातंत्र्यानंतर गावात काही मोजक्या मंडळींकडे पैसा आला. पैसा आणि संपत्तीच्या जोरावर धनदांडग्यांनी मनमानी सुरू केली. त्यातूनच गावगुंडांच्या टोळ्या वाढल्या. ह्या गावगुंडांच्या टोळीचा म्होरक्या होता बोरगावचा रंगा शिंदे. 35 जणांची ही गावगुंडांची टोळी होती. ह्या रंगा शिंदेनं अख्ख्या गावाच्या डोक्याला नुसता ताप दिला होता. ह्याची मजल इतकी वाढली की एके दिवशी याने एका बाईवर जबरदस्ती केली आणि तिला ठार केले. रंगा शिंदे विरोधात तक्रार केली, पण तो लगेचच सुटला आणि त्याचा ताप आणखीनच वाढला. पुढे गणेशोत्सवानिमित्त गावात मंडळाचा कार्यक्रम चालू होता. गणेशोत्सवाच्या कार्यक्रमात रंगानं बायकांमध्ये घुसून गोंधळ सुरू केला. बायका घाबरल्या आणि त्यांनी पळापळ सुरू केली. मग बापूंनी रंगा शिंदेला बाजूला घेऊन त्याला पानसुपारी दिली आणि काही क्षणातच बापूंनी रंगा शिंदेचा कोथळा बाहेर काढला. रंगा मेला आणि बोरगावच्या लोकांनी पुरणपोळीचं जेवण केले. बापूंच्या हातून झालेला हा पहिला खून. ह्या खुनानंतर बापू बिरू 25 वर्षे फरार होते. ह्या 25 वर्षात बापूंनी तब्बल 12 खून केले. ह्या परिसरात बापूंची दहशत निर्माण झाली. बापूंविरोधात साक्ष द्यायला कोणीही पुढे येत नव्हते. पोलिसांना देखील काहीच पुरावे सापडले नाहीत. गावच्या लोकांनी शेतातल्या वस्तीवर बापूंच्या जेवणाची सोय केली. पुढे बापूंनी स्वतःची एक टोळी तयार केली. अखेर बापूंना पोलिसांनी पकडले. बापूंना पुण्यातील येरवडा जेलमध्ये पाठविण्यात आले. याच पुण्यातील येरवडा जेलमध्ये अरुण गवळी आधीपासूनच शिक्षा भोगत होता. जेव्हा अरुण गवळीला बापू येरवड्यात आहेत असं समजलं तेव्हा लगेचच त्यांनी बापूंना स्वतःच्या खोलीवर बोलावून घेतलं. अरुण गवळींचं म्हणणं होतं की आम्ही एवढं सगळं करून सुद्धा आमचं नाव काही गाजत नाही, पण बापूंचं नाव जोरात गाजतंय. अरुण गवळींच्या या प्रश्नावर बापूंनी उत्तर दिलं, आम्ही कुणाला ताप दिला नाही, कुणाचा पैसा घेतला नाही. आम्ही लईत लई फुकटची भाकर खातो आणि जनतेचं काम करतो. तुमची पोरं दंगा करतात, लाखोंची वसुली करतात, तशी आमची पोरं करत नाहीत. आम्ही जनतेचं रक्षण करतो, जनतेला ताप देणारी माणसं आम्ही मारतो. बापूंच्या उत्तराने अरुण गवळी निशब्द झाले. असेही बापू बिरू वाटेगावकर ज्यांनी मुंबईच्या मोठ्या डेंजर डॉनची सुद्धा बोलती बंद केली होती. अरुण गवळी आणि बापू बिरू वाटेगावकर समोरासमोर आले तेव्हा जे झालं ते कळलं. मग आता हिरो आणि हुंडा एकमेकांच्या विरोधात का आले हे सुद्धा बघा.